गेल्या दहा वर्षात कुडाळ तालुक्याला काहीच मिळालेलं नाही, विकास झालेला नाही, पण आता हे चालणार नाही. यासाठीच आज कुडाळ पंचायत समितीमध्ये आपण कामांचा आढावा घेतला, अशी माहिती आमदार निलेश राणे यांनी दिली. आढावा बैठकीनंतर ते पत्रकार परिषदेत बोलत होते. पाहुयात.
घेण्यात आला. सगळे विभाग, सगळे डिपार्टमेंट, त्याच्यामध्ये त्यांचे हेड आणि त्यांचा स्टाफ मिळून असा हा आढावा संपन्न झाला. आमदार ह्या नात्याने ही पहिलीच आढाव्याची बैठक आज इथे पार पडली. हे सांगत असताना ह्या मतदारसंघामध्ये जे आम्ही सातत्याने बोलत होतो की लोकप्रतिनिधींचं लक्ष नव्हतं मागच्या दहा वर्ष, एवढ्या त्रुटी आहेत, जलजीवनमध्ये आहेत, अनेक पदं रिक्त आहेत, आरोग्य खात्याचे आहेत, शिक्षण खात्यामध्ये आहेत, जलजीवनमध्ये योजनेचे बारा वाजलेले आहेत. हे सगळं दुर्लक्षित असल्यामुळे आम्हाला आज ही परिस्थिती बघायला मिळाली या मतदारसंघामध्ये, या तालुक्यामध्ये. अधिकारी काम करायला तयार आहेत, पण त्यांना नेमकं काय करायचं, कसं करायचं, कुठल्या वेगाने करायचं हेच अजूनपर्यंत मागचे लोकप्रतिनिधी सांगू शकले नाहीत. पण मला त्याच्याबद्दल, त्या विषयाबद्दल काहीच बोलायचं नाही. आता लोकांनी जबाबदारी मला दिली आहे, ती माझ्यावर आहे. आढावा मी घेतलेला आहे प्रत्येक डिपार्टमेंटचा. आपण पत्रकार सगळे होतात, आपणही तो सगळा ऐकला, आपल्या कॅमेरामध्ये तो आहे. येणाऱ्या काळामध्ये हे सगळे प्रश्न शासन दरबारी मार्गी लावण्यासाठी जे काय करणं गरजेचं आहे, मी त्याही गोष्टीला त्यांना सांगितलं की तुम्ही आणि मी एक आहोत, लोकप्रतिनिधी आणि आता शासन प्रशासन एकत्र काम करायला गेलं तरच याच्यातला रिझल्ट येऊ शकतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये कुडाळमध्ये जे अनेक वर्षांपासून सगळं वंचित राहिलं, काहीच मिळालं नाही मंत्रालयामधून, ही जेवढी शोकांतिका खरी आहे ती आता बदलण्यासाठी आम्हाला फार मेहनत करावी लागेल. त्याची जाणीव पण मी अधिकाऱ्यांना करून दिली की मागच्या अनेक वर्षांपासून आपल्याला सवय नसेल, पण आता काम करावं लागेल, आता पळावं लागेल. आपल्याला कुठल्याही गोष्टीमध्ये कोणाच्याही पॉलिटिकल कुठल्या गोष्टीमध्ये न अडकता आपल्याला जे काम आहे ते आपल्याला रितसर करावं लागेल, या सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत. जे काय करणं फॉ फॉलोअपचा भाग आहे, पाठपुरावाचा भाग आहे, तोही आपल्यासमोर मी ठेवला. अनेक सूचना ज्या काय मी प्रत्येक डिपार्टमेंटला दिलेल्या आहेत त्याही आपल्यासमोर मी ठेवल्या. काही नवीन गोष्टी, काही नवीन मागणी ज्या काही तयार करायच्या आहेत त्याही मी बी डी ओ साहेबांना मी सूचना दिलेल्या आहेत, त्याही लवकरात लवकर तयार होतील. आणि टाईम बाउंड कार्यक्रम, टाईम बाउंड कार्यक्रम की ह्या आढावा बैठकीला ज्या विषयांवर चर्चा झाली त्या पुढच्या बैठकीला तेच तेच विषय मला ऐकायचे नाहीत. प्रगती किती झाली, त्याला सक्सेस रेट किती मिळाला, काही जी राहिली नाही ती रा-, किती टक्के राहिली, हे आता आपल्याला प्रोफेशनल पद्धतीने आपल्याला हा तालुका हाताळावा लागेल. ता-, तालुक्याची कामं डिपार्टमेंट हाताळावे लागतील. आतापर्यंत जे झालं ते झालं, सगळा विस्कळीत कारभार होता, पण आता तसं चालणार नाही हे मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि टाईम बाउंड असल्यामुळे प्रत्येकाने फॉलोअप कसा करावा, त्याच्यामध्ये उत्तर कशी पाहिजेत, उद्याचा आम्हाला रिपोर्ट कसा हवा, तो सगळ्या गोष्टी त्यांच्यासमोर ठेवण्याचा मी, मी काम केलेलं आहे. ही पहिलीच आढावा बैठक होती, म्हणून अनेक गोष्टी फक्त सूचना ऐक देण्यामध्ये आणि काही दुरुस्ती करण्यामध्ये गेल्या. पुढच्या आढावा, आढावा बैठकीमध्ये स्पेसिफिक काम, अमुक अमुक डिपार्टमेंटचं किती टक्के प्रगती झाली, किती टक्के त्याला सक्सेस मिळालं किंवा मिळालं नाही, या सगळ्या गोष्टींचा आढावा वर्षातून तीन किंवा चार वेळा घेण्यात येईल हे मी त्यांना सांगितलं आहे. अधिवेशनाच्या अगोदर शक्यता या सगळ्या मीटिंग होतील अशा सूचना मी सगळ्यांना दिलेल्या आहेत. आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो. सगळ्या डिपार्टमेंटची मी सेपरेट बैठका घेणार आहे. B S N L tower हे सगळं सेपरेट मीटिंग घेणार आहे.
Yes.
ज्या ग्रामीण भागातल्या पंचायत समितीच्या निगडीत ज्या काही विषयी होते, जे आम्हाला वाटले की इथून सुरुवात करावी, जे डिपार्टमेंट अति महत्त्वाचे आहेत किंवा वेगळं लक्ष दिलं पाहिजे, तुम्हाला येणाऱ्या आठवड्यामध्ये त्या सगळ्या मीटिंग झालेल्या दिसतील, एम I D सीचे झालेलं दिसेल, आर ओला घेऊन झालेलं दिसेल, सगळं ते सिस्टमॅटिक करणार सगळं, आणि ते होणारच आहेत मीटिंग. शासन दरबारी ज्या गोष्टी, ज्या पदं मला भरून आणायचे ते मला इथे बोलून होणार नाही, मला शासनाकडून पण त्या करून आणाव्या लागतील. हे फक्त रिपोर्ट देण्याचं काम करतील मला, पण तो योग्य रिपोर्ट देणं, खरा रिपोर्ट देणं, काही इन्फ्रास्ट्रक्चर बांधणारे काही ठेकेदार बदमाश आहेत त्यांना कुठेतरी जागा दाखवणं, जलजीवनचे जसे मी हे सांगितलं, जलजीवन योजनेमध्ये निकृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत, त्यांना जाब विचारणारा कोण नव्हता, आता विचारला जाणार. अशा अनेक सूचना ज्या आहेत मी दिलेल्या आहेत. हे सगळं पहिलं साफसफाई करावी लागेल, लक्षात ठेवा. नवीन गोष्ट जर तुम्हाला बसवायची असेल ना, पहिली तिकडची साफसफाई करावी लागते. माझं काम आता सध्या ते साफसफाई करण्याचं आहे. हे सगळं आणायचं आहे मला, किती यश मिळेल हे आपल्या समोर आहे, येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्याला दिसेल. माझ्याकडे काही जादूची कांडी आहे का? नाही, पण मेहनत करणार, सगळ्या अधिकाऱ्यांना मेहनत करायला लावणार, एवढं मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.